100% गेल्या वर्षी लास्ट एंडिंगलाही अतिशय सुंदर गाडी पळवली होती मथुर आणि सर्जा. येणाऱ्या लास्ट एंडिंगला मथुर आणि सर्जा 100% पळाला. तिथे ती मथुर आणि बकासूर पळाला. आज चाच्याचं माझं 8-9 वाजता बोलणं झालं की अरुण शेठ अशी अशी गाडी आणणार, मामांनी आणि वैभव मामांनी नियोजन केले. मी चाच्याला बोललो, दोन्ही बैल आपले आवडते आहेत आणि सर्जाचे छोटे मोठे भाऊ आहेत, आपण 100% मी तिथे येणार म्हणजे येणार.
कधी जोडी एकत्र येत आहे?
ती आता जोडी लवकरच एकत्र येईल. थोडंसं बकासूरला इश्यू आहे, थोडंसं एक 10-12 दिवसात बैल क्लिअर होईल. फेरा झालं का ती गाडी लवकरच एकत्र येते.
दादा,
नंदीचे जे आम्ही मालक आहेत त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणजे वेगळं असं काहीच नाही, आम्ही सोबत असतात. आज शुभम पाटील असेल तरी कधी फोन चालू असते, असं काहीच नाही का आम्ही बोलत नाही बघून आमचा वादविवाद काहीच नाही.
100%.
जागेवर आलो जेव्हा अक्षरशः आपले कॉमेट्री राहुल भोईर असतील, त्यांनी जेव्हा पुकारलं का सर्जा आजारातनं उठला आणि मालकाने मेहनत केली माझ्याकडनं बघून, तेव्हा असं अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं.
नाही लागेल.
हो नाही, त्या बैला विश्वास आहे मला की बैल तो काही विषयच नाही, काही विषय वेगाचा विषय नाही, शेवटचा विषय आहे त्याचा.
100%. हा, हम्म. चाचा, अलीकडच्या काळात बघा हार जीत ही होतच असते. कुठं ना कुठं तरी मग त्याच्यानंतर चर्चा होते, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही? कारण का बोटं प्रत्येकावर उचलली जातात.
काय नाही, कसं आपण काय कोणाच्या तोंडाला हात.
ते क्षण बघायला भेटलं म्हणजे ज्या टायमाला डॉक्टर असतील किंवा जावेद भाई असतील, त्याचे असतील, कारून शेठ 100% बैल नीट होईल, काय बैलाला घाबरू नको, फक्त वेळ दे. आणि खरोखर त्याच मार्गाने आज वेळ प्राप्त होऊन आज काहीतरी सर्जाने ते करून दाखवलं.
मित्रांनो, नक्कीच वेगाचा बादशाह म्हणजेच आपला घोटगावचा छोटा सर्जा रुटीनला लागलाय, पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये दिसायला लागलाय आणि नक्कीच मुंबई बिनजोड. आता आज त्या दिवशी एक तुफानी फेरा बघितला राणासोबत आणि त्याच्यानंतर आज एक चांगला गाडीला स्पीड लागला. चाचा चाचा होते. चाचा नमस्कार.
नमस्कार.
चाचा, काय सांगाल, आज घोटचा सर्जा बऱ्याच दिवसानंतर तो पण तुमच्या हातामध्ये एक चांगला गाडीला स्पीड लागला, काय बोलताय?
हो. गाडी आज चांगलीच पाहिली आज.
हम्म.
हो, बैलाला आराम पण होता लय दिवस आजारी असल्यामुळे जरा.
चाचा, घोटचा सर्जा हातामध्ये असताना काय अशी मनामध्ये असतं तुमच्या की खरोखर जास्त मारायची पण गरज नाही लागत?
हां. काय नाही हो नाही, त्या बैला विश्वास आहे मला की बैल तो काही विषयच नाही, काही विषय वेगाचा विषय नाही, शेवटचा विषय आहे त्याचा.
हम्म. 100%. 100%.
हो.
आणि तुमच्या हातात चाचा खूप बोलतात ना की एक जादू आहे. नक्कीच बऱ्याचशा अशा गाड्या तुम्ही हाकलता आणि खरोखर अखंड महाराष्ट्रभर त्या गाड्यांची चर्चा होते. आज बऱ्याचशा मोठ्या मोठ्या नंदींच्या सोबत पण तुमचं नाव जोडलं जातं. आज घोटचा सर्जा तुमच्या हाती पण चांगला पळत आहे. आजची लाडू आणि सर्जाची गाडी कशी पलवताना काय वाटलं तुम्हाला?
गाडीचा एक नंबरच पाहिली.
हम्म.
गाडी काय तो पण एक नंबरातलाच आहे बैल तो.
हम्म.
हम्म.
आपले नाना झाले, जगदीश झाले, अजून दादा झाले, हे यांच्याबद्दल काय बोलाल? कारण का त्यांनी बघा एवढा आराम दिला नंदीला आणि कुठं ना कुठं तरी त्याच्यानंतर आपला सर्जा पळायला लागला.
नाही. नाही, त्यांनी खूप मेहनत घेतली बैलाची.
हम्म. बरोबर.
त्यांच्या इच्छा बैलांना पण आज पुरी केली इच्छा त्यांची.
हम्म. चाचा, अलीकडच्या काळात बघा हार जीत ही होतच असते. कुठं ना कुठं तरी मग त्याच्यानंतर चर्चा होते, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही? कारण का बोटं प्रत्येकावर उचलली जातात.
काय नाही, कसं आपण काय कोणाच्या तोंडाला हात लावू शकत नाही.
बरोबर आहे.
हां, त्यामुळं काय माणूस काय चांगलं झालं की म्हणणार देवाने केलं, वाईट झालं की म्हणणार माणसाने केलं, असा विषय आहे. त्यामुळे काय आपण कोणाला काय आपण काय बोलू शकत नाही आपण कोणाला.
चाचा, कधी म्हणजे बघा घोटचा सर्जा आपला एक मुंबईचा चांगला पळणारा नंदी आणि तिकडे बकासूर पण एक चांगली गाडी पळते, कधी या गाडीवरती तुम्ही बसताना दिसणार?
हो. गाडी आमची काय घरचाच विषय आहे गाडीचा या.
हम्म.
गाडी आम्ही काय लवकरच पळवू.
नक्कीच. आता दादांशी, अरुण दादाशी बोलतोय. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर बघा एक घोटच्या सर्जाचा कपाली गुलाल लागलेला आहे आणि नक्कीच एक चांगलं बोलायला लागेल की महादेवाच्या आशीर्वादाने आपला नंदी सुखरूप आणि चांगला पळायला लागला, आणखी त्याच जोशाने पळायला लागला. आजचा स्पीड बघता काय वाटतंय तुम्हाला?
आजचं स्पीडच्या बद्दल बोला तर मी तर बैल खालनं सुट्टी केली. सुट्टी केल्याच्या नंतर मी झेंडा बघितला तर गाडीला विजय झाला, परंतु दोघे तिघे जण रस्त्यामध्ये भेटले आपले का सर्जाच खूप पळाला.
हम्म.
जागेवर आलो जेव्हा अक्षरशः आपले कोमेट्री राहुल भोईर असतील त्यांनी जेव्हा पुकारलं का सर्जा आजारातनं उठला आणि मालकाने मेहनत केली माझ्याकडनं बघून, तेव्हा असं अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं का खरोखर असं म्हणजे वाटलं की आज ते गुलाल प्राप्त झालं म्हणून.
हम्म. दादा बघा, आपला काळजाचा तुकडा आज एवढ्या आजारात होता, त्याची जखम बघवत नाही. खरंच म्हणजे खूप मेहनत लागलेली आहे. काय संघर्ष केलाय तुम्ही?
संघर्ष म्हणजे आता बबलू त्याचे असतील, आज 10-12 दिवस ट्रीटमेंट केली, परंतु आपले सतीश डॉक्टर असे बेलोलीचे त्यांनी भरपूर मेहनत घेतली सर्जासाठी. त्यानंतर थोडंसं काय उन्नीस बीस वाटत होतं, परंतु चाचा बोलला का आपल्याला जावेद भाईचा सल्ला घ्यावा लागतो.
हम्म.
तसंच मी जगदीश आम्ही पूर्ण आमचे दोघे तिघे आम्ही चाच्याकडे घेतलं आणि जावेद भाईकडे गेलो. जावेद भाई असं असं आहे, जावेद भाईची काय माझी ओळख नव्हती, परंतु त्यांनी खाली हातनं घेतला.
बरोबर.
अरुण शेठ ठीक आहे. आज आयुर्वेदिकचे सांगलीमध्ये डॉक्टर आहेत, कर्नाटकच्या बाउंड्रीच्या आसपास, ते माली डॉक्टर खूप त्यांनी आणि जावेद भाई आमच्या स्वतः पाठी येऊन आम्ही पूर्ण आमची सर्जा टीम असे बैल घेऊन गेलो आणि त्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्याच मार्गाने हा बैल नीट झाला आहे.
हम्म. दादा, तो क्षण काय होता म्हणजे जेव्हा आपला एवढा म्हणजे लाडका नंदी अक्षरशः आजारामध्ये होता, त्याच्याकडे बघवत नाही, घरचे मंडळी पण डोळ्यात अश्रू आणतात, प्रत्येकाला म्हणजे विचारून आम्ही पण विचारत होतो की दादा नक्की तब्येत तरी कशी आहे, आणि जेव्हा मैदानामध्ये आला एक सुवर्ण क्षण बघायला भेटला आपल्याला.
ते क्षण बघायला भेटलं म्हणजे ज्या टायमाला डॉक्टर असतील किंवा जावेद भाई असतील, त्याचे असतील, कारून शेठ 100% बैल नीट होईल, काय बैलाला घाबरू नको, फक्त वेळ दे. आणि खरोखर त्याच मार्गाने आज वेळ प्राप्त होऊन आज काहीतरी सर्जाने ते करून दाखवलं.
हम्म. दादा नक्कीच एवढं चांगलं नंदी आपल्याला लाभलेला आहे, त्याच्यामागे खूप मेहनत केलेली आहे. या नंदीबद्दल काय बोलतोय, कारण का त्याच्यामुळे आज आपलं घोटगावचं पण नाव एवढं उंचावर चाललेलं आहे. अगोदर आपला घोटचा सर्जा, मोठा सर्जा म्हणजे एक मोठं नाव होतं आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून नक्कीच एक पाऊल पुढे टाकते आपला घोटचा सर्जा, छोटा सर्जा.
आज सर्जा आपले मोठे सर्जाचीच पैदास आहे. आपले इजू ड्रायव्हर असतील ते हमेशा सांगायचे, अरुण शेठ तू टेन्शन नको घेऊ, मी वस्तू तयार केली सर्जासाठी, तुमच्यासाठी एक वस्तू तयार केली.
हम्म, हम्म.
सर त्यांनी भरपूर मागणी केली, परंतु ते बोलले नाही, माझा बैल हा गोठला जाणार, बाकी माझे शेटलोक सोडून कुठंच बैल जाणार ना.
हम्म.
त्यांनी ती वस्तू दिली आणि त्या मालकांनी स्वतः म्हणजे असं घडून दिली. आणि कुठेतरी आमचे एक नशीब असतील त्या जोरावर जोरावर म्हणजे एवढा नाव करतो सर्जा का जी काय अपेक्षा होती त्या अपेक्षेच्या बाहेर सर्जा आज नाव करतो.
हम्म. नक्कीच एवढ्या कमी वयात केले नाही का दादा?
कमी वयात केलं.
दादा आज बघतोय आपण घोटच्या सर्जाचा मोठा भाऊ म्हणजे आता घाटावरती बकासूर पण चांगला बोलतोय. आता त्यांची पण बाईट बघितली की जेव्हा जेव्हा निघू एक तर मथुरमध्ये नाही तर आपल्याला घोटच्या छोट्या सर्जामध्ये पलताना बघायला भेटेल. कधी जोडी एकत्र येत आहे?
ती आता जोडी लवकरच एकत्र येईल.
हम्म.
थोडासा बकासूरला इश्यू आहे, थोडंसं एक 10-12 दिवसात बैल क्लिअर होईल, फेरा झालं का ती गाडी लवकरच एकत्र दिसेल.
हम्म. दादा, एकविरेच्या मैदानात आपला छोटा सर्जा नव्हता, काय सांगाल?
आता आज पण आमची जी आम्ही शर्ती क्षेत्रात आहे, आमचं बघा तर एकच नाव असतं, आई एकविरा प्रसन्न गोट, कधीच मालकांची नावं नसतात.
गोट बरोबर आहे.
परंतु एकविरेच्या पायथ्यावर्षी पहिलं मैदान झालं आणि तिथं गेल्यावर खरोखर खंत वाटली का सर्जा नव्हता, परंतु अख्खी महाराष्ट्राची एक लाडकी जोडी मथुर आणि बकासूर पळाला. आज चाच्याचं माझं 8-9 वाजता बोलणं झालं की अरुण शेठ अशी अशी गाडी अण्णांनी मामांनी आणि वैभव मामांनी नियोजन केले. मी चाच्याला बोललो दोन्ही बैल आपले आवडते आहेत आणि सर्जाचे छोटे मोठे भाऊ आहेत, आपण 100% मी तिथे येणार म्हणजे येणार. मी सकाळी गेलो होतो, परंतु गाडीने गट अतिशय सुंदर काढला होता. सेमीला कुठंतरी 19-20 झालं, गाडीने मार खाल्लं. त्याच्याशी बोललो मी जातो, त्याच्यानंतर थांब बोललो नाही, मला गाडी जर फायनल असती तर अर्जुन मी अजून थांबला असतो, परंतु त्या गाडीने गुलाल घ्यायची भरपूर अपेक्षा होती, ते गुलाल तिथं नाही भेटलं म्हणून ती घरी आली.
हम्म. हम्म. बरोबर दादा. त्या जोडीकडे बघता काय वाटतंय? कारण का मथुर पण आपल्या मुंबईला एक नंबरमध्ये पळतं आणि घाटावरती बकासूर एक नंबर, सवालच नाही येत. ही महाराष्ट्राची लाडकी जोडी कुठून तरी कमेंट सेक्शनमध्ये पण या अशा गोष्टी व्हायच्या, त्याच्यामुळे कुठेतरी आता या शर्यती क्षेत्राला एक चांगलं म्हणजे मथुर बकासूर अशा काही गोष्टी होत नाहीत.
नाही, पॅन पॉवरचा विषय काय त्याच्याबद्दल काय ते सर्व नंदीचे जे मामी मालक आहेत त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणजे वेगळं असं काहीच नाही, आम्ही सोबत असतात. आज शुभम पाटील असेल तरी कधी फोन चालू असते, असं काहीच नाही का आम्ही बोलत नाही म्हणून आमचा वादविवाद काहीच नाही.
100%.
परंतु काय बैल एकत्र 100% पळताना दिसणार, पण ती कशी तिने बैल कशी छोटी मोठी आहे त्याच्यामध्ये काय विषय नाही.
बरोबर. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मथुर पण आपल्याला गोटचे छोटे सर्जे
100% दिसेल, का नाही दिसणार, दिसणार
नक्कीच दादा. बघा आज आपण नाही मालकांमध्ये एवढं म्हणजे समंजसपण आहे. बैलगाडी सेवाभावी संस्था आहे ना आपली, कुठेतरी कार्यरत आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी मैत्रीपूर्ण शर्यती बघायला भेटेल. संस्थेबद्दल काय सांगाल?
कमिटी अशी आहे का पहिली गोष्ट म्हणजे गरिबाचा अन्याय होत नाही.
हम्म.
छोटा गाडा मालक असो मोठा गाडा असो प्रत्येकाला न्याय आहे आणि हे कमिटीमुळेच न्याय आहे पूर्णपणे.
हम्म.
कमिटी हे मुंबईची असेल किंवा सातारा महाराष्ट्र राज्य असेल, आज संदीपबाई असतील किंवा घाटावरती विलास देशमुख असतील, शेवाल्याबा असतील, पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सर्जा कुठेही पळत होते, आजपर्यंत सर्जा कुठे असा अन्याय झाला नाही.
हम्म. हम्म.
दादा, या पडत्या कालामध्ये बघा खूप जणांनी तुम्हाला कॉल्स केले आणि बैलाची हालचाल विचारली, काय बोलता त्यांच्यासाठी? कारण का त्यांचं बैलावरती बघा एवढं प्रेम आहे. आज कोण कोणाला विचारत नाही, कोण एखादा माणूस ॲक्सिडेंट होऊन पडला, कोण कोणाला विचारत पण नाही आहे, पण बैलाला आपल्या एवढी प्रतिसाद भेटला आहे आणि सगळी विचारले.
असा कुठलाच गाडा मालक नाही का जगदीशला का मला कॉल नाही केला का सर्जाची कशी तब्येत आहे. सर्वांना सांगितलेले व्यवस्थित आहे. आज तुमचे सोशल मीडिया यूट्यूबवर असतील, भरपूर जणांचे काय अरुण शेठ बाईट पाहिजे का सर्जाचे अपडेट पाहिजे, परंतु काय सर्जा दुखापत असल्यामुळं आपण पिक्चर नाही, आम्हाला योग्य नाही वाटलं.
बरोबर बरोबर.
त्यामुळं सोशल मीडियामध्ये तुम्ही जे भरपूर जणांचे कॉल आले का बाईट अपडेट द्या, त्यामुळं मी तुमची पण क्षमा मागतो का तुम्ही आज सर्जानी गोळा घेतला आले तिथे भरपूर आले, कारण का तुम्ही पण रागरोष न मानला आणि मी तुमची माफी मागतो का, कारण का आपल्याला अपडेट द्यायचीच नव्हती. का सर्जा जर अंदर आपण उजेड जाऊन काय करणार आहे, त्यामुळं आपण कोणाला सोशल मीडिया बाईट नाही दिली.
बरोबर आहे. दादा, बबलू चाचांवरती पण म्हणजे बघा एवढा चांगला ड्रायव्हर जॉकी, तर त्यांच्यावरती पण म्हणजे बोट उचललं जातं, काय सांगाल? म्हणजे या क्षेत्रामध्ये अशा काही गोष्टी व्हायला नाही पाहिजे आणि ते पण फेक आयडीवाले असे म्हणजे हे करतात. आज त्या दिवशी पण एक बकासूरची आणि मथुरची गाडी सेमीला मार खाल्ली, म्हणजे दोन्ही नंदी एकत्र आले, एक वेगळाच आनंद होता, पण त्यांना पण कुठेतरी नाराज व्हायला लागलं.
नाही कसं आहे, नाराज तर 100% मीही झालो जेव्हा गाडीने मार घाला, परंतु काय आहे प्रत्येक नशिबाच्या गोष्टी आहेत, प्रत्येक दिवशी आपल्याला यश नसतो. त्यामुळं त्या ड्रायव्हरचा काय बैल जर पळाले ड्रायव्हरचा काय विषय नसतो. बबलू चाच्याला मी रात्री फोन केला काल का चाचा तुला यावं लागतं, अरुण शेठ 100% स्वतःची गाडी घेऊन चाचा आलाय.
चालेल दादा, जास्त टाईम नाही घेणार. जाता आता शेवटचं एकच प्रश्न. दादा बघा आज संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला विचारतात, येणारे जाणारे पण बोलत असतील ना की दादा आपला छोटा सर्जा आणि मथुर पलवा, मग कसं म्हणजे तो एक क्षण असतं की जेव्हा दोन्ही महाराष्ट्राचे मुंबईचे लाडके नंदी एकत्र येतील.
100% गेल्या वर्षी लास्ट एंडिंगलाही अतिशय सुंदर गाडी पळवली होती मथुर आणि सर्जा. येणाऱ्या लास्ट एंडिंगला मथुर आणि सर्जा 100% पळेल.
नक्की दादा शुभेच्छा असतील. असंच हा घोटचा सर्जानं घोट गावाचं नाव तसेच तुमचं नाव, तिन्ही मालकांचं नाव अजरामर करू द्या. आज तुमच्या मुले एक बैलगाडा क्षेत्राला वेगळाच आनंद बोला किंवा एक वेगळा क्षण बघायला भेटतं, त्याच्यासाठी धन्यवाद देईन. चालेल. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका घोटचा छोट्या सर्जाच्या गोट्यावरती आलो आपण. इकडे बघतो त्यांचाच पिंट्या आहे, सध्या एक नंबर पळतोय आणि लवकरच आपल्या घोटच्या छोट्या सर्जाच्या पावलावर पाऊल ठेवताना पलताना आपल्याला बघायला भेटणार आहे. इकडे चाचा वगैरे आहेत आणि नक्कीच अखंड महाराष्ट्राचा लाडका तुफान वेगाचा बादशाह आपला घोटगावचा छोटा सर्जा लवकरच आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटला आजच. आणि नक्कीच एक चांगला नंदी हा सर्वांचा आवडता, एक शांत स्वभाव आपल्याला नेहमी मैदानामध्ये बघायला भेटायचा. जखम बघा थोडीशी आहे, त्याच्यामुळं बस थांबवलं होता आणि नक्कीच एक चांगला स्पीड लागला गाडीला. पडवलचा लाडू आणि एक चांगली नेहमीप्रमाणे घोटच्या सर्जाचे पाठी राखे. प्लास्टिकच्या बॉटलमध्ये नाही भैया करत ना दादा? हा दादा, दादा, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये नाही पाजत ना? प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मित्रांनो, काचेच्या बॉटलमध्ये ना बॉटल लवत नाही, लवत नसते, त्याच्यामुळं आपले 25-26 ब्रँड अरुणदादाची थार. मस्त बघा सरच्याचा फोटो इथे आपल्या गोटचे छोट्या सर्जाचा. एक नंबर दादानी थार घेतली. शुभेच्छा असतील दादाला. मागे यायला नाही भेटलं, शुभेच्छा दिलेल्या फक्त. आज फायनली दादांची मुलाखत पण घेतली आणि कडक थार आहे बघा.